नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत माहूरगडला. माहूरगड हे किनवटपासून साठ किमी अंतरावर आहे. माहूरगड हे साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. जाताना रस्ता अतिशय छान आहे. निसर्गरम्य डोंगरातून आम्ही गाडीवर चाललो. किनवटपासून एक तासाचे अंतर आहे. घाटामधून बाईकवर जाण्याची मजा वेगळीच आहे. एक तासाचा प्रवास करून आम्ही जवळजवळ माहूरच्या आलो आहोत. आता गाडीची एंट्री माहूरमध्ये झाली. आता आता आम्ही सिटीमधून गडाकडे निघालो आहोत. ॲक्च्युली इथून खरा रस्ता गडाकडे जाण्याचा सुरू झालेला आहे. एक टर्न घेतला आणि सरळ आम्ही निघालो गडाकडे. आता आम्हाला वर जायचं आहे. सिटीमधून गडावर जाण्यासाठी तुम्हाला ॲटोसुद्धा अवेलेबल आहेत. जर तुम्ही बसनं आला असाल तर तुम्ही ॲटो करून वर जाऊ शकता. ॲटोने तुम्हाला प्रत्येकी तीन गडावर वीस वीस रुपये असे साठ रुपये लागेल जाऊन येण्यासाठी. समुद्रसपाटीपासून एक हजार ते दीड हजार एवढ्या मीटर अंतरावर हे शिखर वसलेलं आहे. तुम्हाला राहण्यासाठी इथे विविध लॉजची कि तसेच धर्मशाळेची व्यवस्थासुद्धा केलेली आहे. भोजनालयसुद्धा अवेलेबल आहेत, तसेच खानावळ बी आहे. वळणावळणानं गाडी वर जात आहे, तर आम्ही खूपच एक्सायटेड आहोत. गाडीवरून शूटिंग करणं खूप अवघड होतं, परंतु कसंबसं आम्ही ते पार पाडलं. आज पौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे भाविक भक्तांची भरपूर गर्दी होती. वरून गाड्या येण्याची रेलचेल चालू होती. आम्ही वर आल्याच्या नंतर वरून बघितलं तर पूर्ण माहूर तालुका दिसू लागला. अतिशय छान असा देखावा दिसत होता. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे भरपूर ऊन पडलेलं आहे. पावसाळ्यामध्ये इथे आणखी खूप छान देखावा असतो. हि सर्वीकडे हिरवेगार डोंगर वसलेले असते. जसं जसं आम्ही गडाच्या जवळजवळ ये येत चाललो, तसं तसं एक्साइटमेंट वाढत चालली होती.
हे देवस्थान साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. त्यामुळे येथे सर्व भाविक भक्त ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून येतात. महाराष्ट्र राज्याच्या परिवहन मंत्रालयाने इथे रोड चांगली केलेली आहे. त्यामुळे वर जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास भाविक भक्तांना होत नाही. आम्ही बराच वेळ प्रवास करून गडावर पोहोचलो. इथे भाविक भक्तांची भरपूर रेलचेल होती. पार्किंगला गाड्यासुद्धा रस्त्यावरच लावलेल्या होत्या. आम्ही गाडी पार्किंग करून वर गडावर निघालो. पौर्णिमा असल्यामुळे आज खूप गर्दी होती. खूप ऊन असल्यामुळे पाणीपोईची सुविधा केली होती. समोर गेल्याच्या नंतर आम्ही चपला सोडल्या आणि वर गडावर जाण्यास निघालो. चपलाचं टोकन घेतलं आणि वर निघालो. आता खरी मजा होती वर चढण्याची. खूप भाविक भक्त वरून खाली येत होते, काही खालून वर जात होते. रांगा भरपूर लागल्या होत्या. तर आम्ही स्टार्ट केलो वर जाण्यासाठी. तर आम्हाला एक किन्नर भेटला आणि किन्नर भेटल्यानंतर त्याला पैसे दिले आणि पैसे दिल्याच्या नंतर आम्ही परत मग वर निघालो. आजूबाजूला विविध प्रकारची दुकाने लागली होती, जसं की नारळ, मिठाईचे, पुन्हा पानविडा, कुंकू वगैरे, काही खेळणी वगैरे अशा प्रकारची सर्व प्रकारची दुकाने वर लागली होती दोन्ही बाजूने. देवीला वाहण्यासाठी पाण्याचा विडा इथं खूप फेमस आहे, त्यामुळे सर्व दुकानावर तो अवेलेबल आहे. सर्व भाविक भक्त तो विडा घेऊन वर जातात.
खूप जण पायऱ्या चढत चढत थकल्यामुळे कोणी कोणी बसू लागले. साहजिकच आहे, एवढ्या शंभर दीडशे पायऱ्या वर चढणं, ते पण उन्हामध्ये, त्यामुळे खूप जण थकत आहेत आणि थकल्यामुळे थोडा रेस्ट घेत आहेत पायऱ्यावर बसून. दर पौर्णिमेला इथं खूप गर्दी असते. आता कुठं आम्ही अर्ध्या पायऱ्या चढल्या आहेत, आणखी खूप वेळ बाकी आहे वर जाण्यासाठी. भरपूर सारे भाविक भक्त वर जाता येता प्रत्येक दुकानावरून प्रसाद घेत होते. वर चढण्यासाठी जुन्या दगडाच्या मोठमोठ्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. आता आम्ही जवळजवळ आलो आहोत. ह्या शेवटच्या काही पायऱ्या आहेत, इथून वर गेले की लगेच मंदिर येईल. इथे समोर गेल्याच्या नंतर दोन पायऱ्या आहेत, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला. उजव्या बाजूला स्ट्रेट जावं लागतं आणि डाव्या बाजूने थोडासा त्रास कमी होतो, त्यामुळे जास्तीत जास्त जण डाव्या बाजूने येण्याचा प्रयत्न करतात. आता आम्ही अंतिम टप्प्यामध्ये आलो आहोत. बऱ्याच साऱ्या पायऱ्या चढल्याच्या नंतर आम्ही खूप थकून गेलो. वर आल्याच्या नंतर वरून आम्ही देखावा बघितला तर खालचा देखावा अतिशय सुंदर दिसत होता. इथे मिठाईचे दुकान होते. खूप थकल्यामुळे लिंबू रस पिण्याची इच्छा झाली, त्यामुळे आम्ही लिंबू रसाकडे गेलो आणि तिथे लिंबू रस पिला.
वरून दृश्य एकदम छान दिसत होतं. डोंगरातून चाललेला रस्ता तसेच रामगड किल्ला सुद्धा वरून दिसत होता. खूपच छान दृश्य दिसत होतं. त्यानंतर आम्ही लिंबू रस पिला आणि परत वर निघालो दर्शनासाठी. इथे भाविक भक्तांसाठी आरोग्य सेवा बी उपलब्ध आहेत. वृद्धांसाठी हातगाडी सुद्धा आहे. आता आम्ही वर मंदिरामध्ये पोहोचलो तर भाविक भक्तांच्या खूप रांगा होत्या, भरपूर गर्दी होती. दर्शनासाठी प्रत्येकजण रांगेत उभे राहिले होते. थोडा वेळ आम्ही तिथं आराम केला आणि नंतर पानाचा विडा, तांबूल विडा घेतला आणि दर्शनासाठी निघालो. इथला तांबूल विडा खूप फेमस आहे. जी I tag भेटलेला आहे त्याला. गर्दी खूप असल्यामुळे आम्ही बाहेरून दर्शन घेतलं. तसेच आजूबाजूचा परिसर फिरलो आणि पुढे निघालो. पुढे दर्शन घेतले, थोडा वेळ फिरलो आणि परत पुढे निघालो. आता दर्शन घेऊन आम्ही परत खाली जाण्यास निघालो. आता दुसऱ्या शिखरावर जाण्यास निघालो.